तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या शेती अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज घेऊन आलेला आहे काही शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वपूर्ण अपडेट. तर व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम मी आज बाजार समितीमध्ये तुरीला काय भाव मिळतो याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. तर सर्वप्रथम मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुमच्या जवळपास बाजार समितीचे मी या व्हिडिओच्या माध्यमातून बाजारभाव सांगणार आहे. तर सर्वप्रथम पुन्हा एकदा विनंती करतो की या बाजारभावाच्या माध्यमातून तुमच्या मालाला योग्य तो दर मिळू शकतो, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जर चा चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मी सादर करणार आहे काय बा बाजार समित्या पाहायला गेलं तर आज आपण हिंगोली, अमरावती, मालेगाव, देवणी, सेनगाव, काटोल, देवाळा, सोनपेठ, कारंजा, भोकर, चिखली अशा काही दहा ते बारा बाजार समितीचे आपण बाजारभाव पाहूया. तर सर्वप्रथम आज आपण हिंगोली या बाजार समितीचे बाजारभाव पाहणार आहोत. हिंगोली बाजार समितीमध्ये नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर आहे आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर दहा हजार रुपये प्रति क्विंटल हिंगोली या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर हिंगोली बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल एवढा दर आहे. आणि अमरा पुढे अमरावती बाजार समितीचे जर पाहायला गेलं तर अमरावती बाजार समितीमध्ये नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल एवढा तुरीला भाव मिळतोय आणि जास्तीत जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल एवढा अमरावती या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर अमरावती बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल एवढा दर आहे आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल अमरावती या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर समोर आपण मालेगाव या बाजार समितीचे पाहणार आहोत. मालेगाव बाजार समितीमध्ये सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल एवढा कमीत कमी तुरीला दर मिळतोय आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळतोय. तर समोर आपण मालेगाव बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर दर पाहायला गेलं तर नऊ हजार तीन तीनशे रुपये प्रति क्विंटल एवढा सा सर्वसाधारण दर मिळतोय मालेगाव या बाजार समितीमध्ये. तर समोर आपण देवणी या बाजार समितीचे पाहणार आहोत. देवणी बाजार समितीमध्ये नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल एवढा कमीत कमी दर आहे आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल एवढा देवणी या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर देवणी बाजार समिती समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल देवणी या बाजार समी समितीमध्ये सर्वसाधारण दर मिळतोय. तर समोर सेनगाव बाजार समितीमध्ये जर पाहायला गेलं तर सेनगाव बाजार समितीमध्ये नऊ हजार रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर आहे आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल सेनगाव या बाजार समितीमध्ये दर मिळतो. तर समोर सेनगाव बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल एवढा सेनगाव या बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर मिळतोय. तर समोर काटोल या बाजार समितीचे जर पाहायला गेलं तर काटोल बाजार समितीमध्ये आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल एवढा दर आहे आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल एवढा काटोल या बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर काटोल बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल काटोल या बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर मिळतोय.
जसं की मी हिंगोली, बा अमरावती, मालेगाव, देवणी, सोनपेठ, काटोल अशा काही चार पाच बाजार समितीचे बाजारभाव सांगितलेले आहेत. तर असे कोणी शेतकरी व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना योग्य योग्य तो त्यांच्या मालाला योग्य तो दर मिळू शकतो. त्यामुळे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेती अपडेट या यूट्यूब चॅनलवर डेली अपडेट मी शेतकऱ्यांसंबंधात शेतकऱ्यांसाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर समोर आपण देवाळा या बाजार समितीचे पाहणार आहोत. देवाळा बाजार समितीमध्ये आठ हजार रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर आहे आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल देवाळा या बाजार समितीमध्ये दर मिळतो. तर देवाळा बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळतोय. तर सोनपेठ बाजार समितीमध्ये पाहूया. सोनपेठ बाजार समितीमध्ये सात हजार रुपये प्रति क्विंटल एवढा दर आहे आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल सोनपेठ या बाजार समितीमध्ये दर मिळतो. तर सोनपेठ बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल या सोनपेठ बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर मिळतो. तर समोर कारंजा बाजार समितीचे जर पाहायला गेलं तर कारंजा बाजार समितीमध्ये आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल एवढा तुरीला दर मिळतोय आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर आठ हजार नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त दर मिळतोय. तर कारंजा बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर नऊ हजार तीनशे तीनशे रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळतोय. तर समोर आपण भोकर या बाजार समितीचे पाहणार आहोत. भोकर बाजार समितीमध्ये नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल एवढा दर आहे आणि जास्तीत जास्त जर पाहायला गेलं तर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल एवढा दर आहे. आणि भोकर बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर नऊ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल एवढा दर आहे. तर समोर आपण चिखली या बाजार समितीचे पाहणार आहोत. चिखली बाजार समितीमध्ये आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर आहे आणि जास्तीत जास्त जर दर पाहायला गेलं तर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल एवढा चिखली बाजार समितीमध्ये दर मिळतोय. तर चिखली बाजार समितीमध्ये सर्वसाधारण जर दर पाहायला गेलं तर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल एवढा दर आहे. तर शेतकऱ्यांना मी अशा काही दहा ते बारा बाजार समितीचे बाजारभाव सांगितलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला आवडले असतील आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत राहील आणि अपडेट घेऊन आल्याच्या नंतर तुमच्या मालाला योग्य तो दर मिळेल आणि या बाजार समितीच्या माध्यमातून तुम्हाला बाजारभाव समजतील. तर भेटूया असेच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.